तिथे व्यक्त करावं झाल्या पाहिजेत जर विचारलं तुझं अस्तित्व काय काय ओळख तर ते अभिमानानं छाती फुगवत आणि गर्वानं सांगतं की चिरल्या जरी आमच्या नसा तरी उदळण होईल भगव्या रक्ताची आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल छत्रपती शिवाजी महाराजांची एका वाक्यात सांगायचं झालं सा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये जेवढे म्हणून कोणी महापुरुष जन्माला आले त्या सर्वांनी गुरुवर्य जर कुणाला मानलं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानलं महात्मा ज्योतिराव फुले असू द्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या देख लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असू द्या या सगळ्या मातब्बर मंडळींनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर म्हणाले राज्यघटना तयार करत असताना संविधानाची निर्मिती करत असताना मला मोलाचं सहकार्य जे झालं ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं झालं आणि त्याचं कारण असं बाबासाहेबांना लोकशाही आणायची होती आणि महाराष्ट्राच्या मातीत पहिल्यांदा लोकशाहीचा बीज रावणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे हे छत्रपती शिवाजी राजाचं राज्य नाहीये तर हे रयतेच राज्य आहे असं म्हणत लोकशाहीची पायाभरणी करणारा राजा म्हणजे रा छत्रपती शिवाजी महाराज आहे रयतेच राज्य म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि इतके पराक्रम इतके पराक्रम आज जर एखादा खचला ना दिशा दिसत नाही नैराश्य आलय वाट सापडत नाही उदासीनता आली जावं लागतं इतिहासात आणि म्हणावं लागतं भवानी मातेचा लेख तो महाराष्ट्राचा राजा आहे झुकला नाही कुणासमोर दुर्जनांचा तो काळ आहे कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि तरी जर कोण नडत असेल तर मग त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची जात दाखवा आजपर्यंत ज्याने ज्याने महाराष्ट्राकडे वाईट नजर करून पाहिलं त्याला धडा शिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि तदनंतर त्यांच्या मावळ्यांनी केलं मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो विशेषतः धर्माचे प्रचारक ही राज्यकर्त्यांची कधी स्तुती करत नाही धर्माचे प्रचारक लवकर बोलतच नाही राज्यकर्त्यांवर पण पहिला चमत्कार घडला महाराष्ट्राच्या मातीत जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्या माऊलीने सांगितलं बाळा पाय चाटण्याचा आपला इतिहास नाहीये आज आपल्याला कलंक लागलाय कोण म्हणतंय औरंगजेबाचा पाय चाटला कोण म्हणतंय अफजुल्याचा फूट चाला चाटाचाटी मध्ये पुरुषार्थ वाटायला लागलाय या दिशा ही झालेल्या हिंदू समाजाला आपल्याला योग्य रस्त्यावर आणलं पाहिजे पुन्हा भगवा फडकावला पाहिजे पुन्हा गोमाता वाचवली पाहिजे देवळं संरक्षित केली पाहिजे त्यामुळं बाळा आपला पाय चाटणाऱ्यांचा इतिहास नाही सोन्याची लंका असणाऱ्या रावणाला अंगाला पाला पाचोळा बांधणाऱ्या एका सर्वसामान्य पोरानं वनवासी पोरानं हरवलं होतं मग आपण रावणाला ठोकू शकतो तर औरंग्या की झाडकी पत्ती आहे अशी शिकवण त्या काळात राजमाता जिजाबाई साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आणि इतके पराक्रमे इतके पराक्रमे रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि पहिली मोहीम जर काय राबवली तर गायी कापणाऱ्या कसा यांचे हातपाय तोडायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या त्या कामावर त्या काळातले सगळे साधू इतके प्रभावित झाले इतके प्रभावित झाले या महाराष्ट्राच्या मातीत गावोगाव मारुती रायाचे मंदिर उभे करून हिंदू पोरांना जाग करण्याचं काम करणारा एक साधू व्यक्तिमत्व म्हणजे समर्थ रामदास स्वामी रामदास स्वामींनी स्वतःचं मोठेपण बाजूला ठेवून टाकलं आणि या राजाबद्दल काय बोलले रामदास स्वामी निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी इतिहासात पहिल्यांदा एका राजाला योगी मानण्याचं धाडस समर्थ रामदास स्वामींनी केलं सोपं नव्हतं या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही महाराष्ट्र धर्म राहिला काही कारणे आणि त्यातले त्यात आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज ते तर इतके फक्कड इतके फक्कड कोणाला मोजतच नव्हते तुका म्हणे खोटी लाभ विचाराचे पोटी भले तरी देऊ कासेची लंगोटी नाटाळाच्या माती हनू असे म्हणणारे तुकाराम महाराज देवाशिवाय कोणाला मानत नव्हते पण त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ना शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे की हे सूत्र विश्वासाठी उपयुक्त आहे असं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला आणि सांगू ती आपल्या धर्माची शिकवण आहे दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करमाजे जुळते म्हणून एकोणीसशे नव्वद मध्ये जन्माला आलेला आसंग्राम बापू भांडारे वयाच्या तेहतीस ती वर्षाचा होतो धोतर घालतो हिंदू धर्माच्या प्रचाराची जबाबदारी घेतो पण एकनाथ शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री दिसला ना तिथं पायाला हातच लावतो <च्चाँगागाँ> त्या पायांची तेवढी पात्रता आहे त्या पायांवर नतमस्तक झालंच पाहिजे या आमच्या पूर्वजांनी शिकवलंय आमच्या समर्थांनी जर शिवरायांना मानला असेल आमच्या तुकाराम महाराजांनी जर शिवरायांना मानला असेल खरं सांगू दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रातलं संकटात आलेलं हिंदुत्व जर कोणत्या वाघामुळे टिकलं ना त्यांचं नाव एकनाथराव शिंदे साहेब आहे साहेब मी आम्ही स्तुती पाठक नाही मी एकदाही साहेबांना भेटलेला नाही धावत्या रस्त्यावर आमच्या भेटी आहे साहेबांची एकांत भेट नाही कारण साहेब सगळ्यांचे सगळ्यांना साहेबांना भेटायचंय खरं सांगू आम्ही साहेबांची स्तुती पाठक नाही आम्ही साहेबांचे ना भक्त आहे आणि सांगू आपल्याला त्यांचं भक्त होण्यामध्ये आपला स्वार्थ काय माहितीये भागवा सुरक्षित राहणार आहे जो हिंदू इतकी बात करेगा वही देश पे राज करेगा आपण जर साहेबांच्या पाठीशी उभे राहिलो ना तर घरडा चौकाचा छत्रपती शिवाजी महाराज चौक व्हायला वेळ नाही लागत अहो साहेब मी घरडा काय भानगडे टाकून पाहिलं गुगलनी काय सांगितलं माहितीये का सांग खोकला वाईट नका वाटून घेऊ बाबा कोणाचे संबंध असू शकतात पण खरंच गुगलला टाकून बाबा का गारडा काय भानगडे तर गारडा टाकलं तर खोकला आलं आणि या डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी ना त्या गारडाचं काय करून टाकलं छत्रपती शिवाजी महाराज चौक करून टाकलं ओ, ओ हा फक्त पुतळा नाहीये हे फक्त स्मारक नाहीये हे फक्त शिल्प नाहीये भविष्यातलं हिंदुत्व सुरक्षित करण्याचं ते औषध आहे जो व्हायरस आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहतो ना त्या व्हायरसनी ती तलवार पाहिली ना बिळात जाऊन बसणार डायरेक्ट महाराज तो चौक आज एवढं मोठं काम आमच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं मी मागेही म्हणालो होतो संस्थेमध्ये जेव्हा हनुमान चालिसा संकटात आला होता महाराष्ट्रात साहेब तेव्हा आमच्या श्रीकांत दादांनी मुद्दा मांडला काय प्रॉब्लेम झालाय मारुतीची भक्ती करत करत आम्ही दंडबाई टाका मारल्याय आहे हनुमान चालिसाची अडचण काय एका समोरच्या खासदाराने जरा फिरकी घेतली तो म्हणला काय हनुमान चालीसा हनुमान चालिसा लावलं तुमचा पाठ का हनुमान चालीसा आमचा सिंह उठला सिंह आणि खाड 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 खाड, खाड, खाड हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली तो खासदार अजून मानसिक मानसिकदृष्ट्या डायरेक्ट नाही पण मानसिक दृष्ट्या आहे तुम्हाला वाटत असेल दादाचा हनुमान चालिसा पाठ आहे पण दादाने त्या दिवशी फक्त ना हनुमान चालिसा म्हटला त्या दिवशी आपल्या हिंदू धर्माचं नाव उज्वल केलं होतं आपल्याला जो कायम म्हणतात ना हे फक्त इशू करतात इशू करतात स्वतः भक्ती करत नाही त्यांनी हनुमान चालीसा ज्या दिवशी म्हटला ना त्या दिवशी कळालं का इथला हिंदू उपासना करणार आहे भक्ती करणार आहे देखावा करणारा नाही म्हणून एकनाथराव शिंदे साहेब हे महाराष्ट्रातील फक्त एक नेते नाहीये एकनाथराव शिंदे साहेब ही महाराष्ट्राची गरज आहे गरज आहे ओ त्या प्रतापगडाच्या पायत्याला अफजुल्याच्या कबरी अतिक्रमण वाढवलं होतं ना आमच्या साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यावर ना दीड तासात उकडून फेकलो साहेब आज मी तुमच्याकडे काही मागायला नाही आलेलो काहीच नाही ओ दादा आयुष्यात कधी काही मागणार नाही माझी एकच मागणी आहे दीड तासात तुम्ही त्या अब्जुल्ल्याच्या कबरी भोवतीचं अतिक्रमण हटवलं नाही एक पराक्रम नोंदवला ऐतिहासिक झाला तो विषय पुन्हा वने नाही भाऊ बरोबर आता आमची विनंती काय माहितीये का कुणाला पटतय का नाही पण माझं व्यक्तिगत मत आहे सध्या जे महाराष्ट्रात चाललंय ना औरंगेची कबर उकडून फेकायची उकडून फेकायची उकडून फेकायची ती उखडलीच पाहिजे उखडलीच पाहिजे पण त्याच्या अगोदर माझ्याकडून साहेबांकडून माझी व्यक्तिगत साहेबांकडून अपेक्षा काय माहित आहे का त्या औरंगेची खबर आहे ना पहिल्यांदा नागडी करा नागडी करा म्हणजे काय माहित आहे का चार अँगल नवे नाही बंगारच्या दुकानातले गंजलेले चार अँगल आणि तीन पत्रे ते पण नवे नाही गळकेच ओल पडलेले तीन गळके गंजलेले पत्रे आणि एक फुटकी पाटी आणि त्याच्यावर पेंटर कडून नाही लिहायचं लान ला एखाद्या सहावीतल्या पोराला लिहायला लावायचं ली औरंगेची कबर म्हणजे हस्ताक्षर अजिबात व्यवस्थित नसणार आणि ती पाटी लावून टाकायची औरंग्याची कबर चार अँगल तीन पत्रे एक फुटकी पाटी त्या औरंग्याची कबर नागडी केली पाहिजे आपल्याला त्याच्या पुढे ते, ते मार्बल जे लावले रोज सादरी जे टाकताय अहो त्याने आमच्या संभाजी महाराजांना चाळीस दिवस हालाल करून मारलं साहेब तुमच्या चरणी एवढीच विनंती आहे आणि आम्हाला खात्री आहे हे फक्त टिळ्यावाला बाबा करू शकतो हे <laughs> करण्याची धमक दानत या टिळ्यावाल्या बाबत आहे औरंग्याची कबड नागडी करून टाकावी येणाऱ्या जाण त्या काळात साहेब शिवरायांना सुद्धा अब्जुल्ल्याची कबर बनवायची काही गरज नव्हती पण शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अब्जुल्ल्याची कबर का बनवली माहितीये पुढच्या काळात आपले पोरं म्हणतील ना शत्रुलय मोठा राह आपण काय टिकणार आहे त्याच्या पुढं तेव्हा त्या, त्या पोरांना आदर्श ठरेल की पन्नास हजार प्लस सैन्य घेऊन आलेला दिप्पाड द्याचा अब्जुल्ल्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडला होता आणि तो आदर्श आमच्या पुढच्या पिढ्यांना भेटला तर पुढची पुढ मोटिवेट होईल आणि त्यामुळं शिवरायांनी त्याची कबर बांधली त्यात भाईचारा अजिबात नव्हता ती पुढच्या पोरांना ऊर्जा देण्यासाठी बनवून ठेवली तशी औरंग्याची कबर सुद्धा आहे ना जो औरंग्या महाराष्ट्र गिळायचा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना संपून आखा महाराष्ट्र गिळंकृत करायचा या स्वप्नानं या महाराष्ट्रात आला हायदोस घातला पण संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर आमचा महाराष्ट्र इतका पेटून उठला का औरंग्याला पुन्हा दिल्लीत जाता आलं नाही महाराष्ट्रानंच औरंग्याला गिळलं हे वर्षानुवर्ष पुढच्या पिढ्यांना दिसलं पाहिजे पण कशात दिसलं पाहिजे मार्बल मध्ये नाही चार गंज के अँगल तीन फुट